विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर numberanalogy अर्थात संख्यासहसंबंध किंवा संख्यांचे समसंबंध या घटकावर आधारित हे उदाहरण आहे. चौसष्टचा आठ सी जो संबंध आहे तोच संबंध झिरो पॉईंट झिरो एकचा कशाशी असेल? आता पहिल्या दोन संख्यांचे निरीक्षण करून पहिल्या दोन संख्यामध्ये जो संबंध आहे तोच संबंध तिसऱ्या आणि चौथ्या संख्येमध्ये आपल्याला प्रस्थापित करावायचा आहे. चौसष्ट ही एक वर्गसंख्या आहे, आठ ही एक घनसंख्या आहे. सुरुवातीला आपण आठचा वर्ग चौसष्ट या पद्धतीने जाऊया. आठचा वर्ग चौसष्ट म्हणजे दुसऱ्या संख्येचा वर्ग पहिली संख्या आहे. जर झिरो पॉईंट झिरो एक ही वर्गसंख्या असेल तर तिचं वर्गमूळ काय असणार आहे? कारण चौसष्टचं वर्गमूळ हे आठ आहे. मग आपण दशांश अपूर्णांक हे प्रकरण शिकलो त्यावेळेस वर्गमूळ एकचं वर्गमूळ हे एकच असतं, परंतु इथं दशांशात संख्या आहे. ज्यावेळेस दशांशात संख्या असते त्या संख्येमध्ये दशांश चिन्हानंतरची घरं किती आहेत त्याच्या निम्मी घरं त्याच्या वर्गमुळात असतात. एकचं वर्गमूळ हे एकच असणार आहे, परंतु दशानंतर दशांशानंतरची इथं दोन घरं आहेत, म्हणजे उत्तरामध्ये दशांशानंतर फक्त एक घर असणार आहे. म्हणजे दशांशानंतर पॉईंट एक आणि पॉईंटच्या आधी शून्य असेल किंवा काही वेळेस नसेल तर पॉईंट एक किंवा शून्य पॉईंट एक अशा पद्धतीचं उत्तर या प्रश्नाचं असणार आहे. आणि मग दिलेल्या पर्यायामध्ये आपल्याला पहिला पर्याय आहे, त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर येणार आहे झिरो पॉईंट एक, पर्याय क्रमांक एक.